नमस्कार, मी अस्ट्रोलॉजर अमित जोशी. यावेळेस यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल आम्ही आमच्या फेसबुक पोस्टवरती दिनांक 20 नोव्हेंबरला रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी लिहिले. आम्ही ज्या वेळेला निकाल दिले त्यावेळेला जास्तीत जास्त एक्झिट पोलने अंदाज हा ही लढत काटेकी टक्कर होईल असं लिहिलं होतं. पण आमच्या गणिताप्रमाणे या निवडणुकीमध्ये भाजप आणि मित्रपक्ष हे जास्तीत जास्त बहुमताने येतील असं असल्या कारणाने त्या दिवशी आम्ही आमचा निकाल आमच्या फेसबुक पोस्टवरती पोस्ट केला. आमच्या अंदाजाप्रमाणे ह्या निवडणुकीमध्ये भाजप आणि मित्रपक्ष हे 168 ते 195 जातील असा आमचा अंदाज होता. त्यानंतर काही अपक्ष उमेदवार त्यांना जोडून हा आकडा एक मोठा आकडा होईल असा आम्ही लिहिलेला आहे. त्याचबरोबर ही निवडणूक डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या बहुमताने जिंकली होती, ज्या मार्जिनने जिंकली होती, तसा मार्जिनचा फरक हा या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. भाजप ही सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरेल असंही आम्ही लिहिलं होतं. आणि काल रात्री पूर्ण निकाल आल्याच्या नंतर आज जर तुम्ही पाहिलं तर भाजप आणि मित्रपक्ष यांना मिळून 230 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर काही अपक्षसुद्धा आहेत. सो भाजपचा आणि मित्रपक्षांचा हा गेल्या 50 वर्षामधला सगळ्यात मोठा विजय आहे. त्याचबरोबर ही मिळालेलं घवघवीत यश हा सर्व लाडक्या बहिणींचा आणि वाढलेल्या मतदानाचा टक्क्याचा आणि सर्वांच्या आशीर्वादाचा आहे असं या निकालावरून स्पष्ट होतं. त्याचबरोबर नुसतंच या निवडणुकीचं नाही तर अमेरिकेत झालेल्या डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस याही निवडणुकीचा निकाल आम्ही त्यांच्या मतदान पूर्ण झाल्यानंतर दिला होता आणि त्यामध्ये सुद्धा पूर्ण मीडिया ही हेच सांगत होती की डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस यांच्यामधील निवडणूक ही काटेकी टक्कर होईल. पण तिथेही आम्हाला अपेक्षेप्रमाणे ते मत न पटल्यामुळे आम्ही पूर्ण लिहिलं की डोनाल्ड ट्रम्प हे बहुमताने विजयी होतील आणि त्याही निवडणुकीमध्ये आमचा अंदाज बरोबर ठरला. डोनाल्ड ट्रम्प यांना सगळ्यात जास्त मतं मिळून ते अमेरिकेतील निवडणुकीच्या 100 वर्षाचा इतिहास मोडीत काढून त्यांनी खूप मोठा विजय प्राप्त केला. असे हे आमचे प्रेडिक्शन्स तुम्हाला आमच्या फेसबुक पोस्ट अमित जोशी या फेसबुक पेजवरती बघायला मिळतील. धन्यवाद.